शहापूर तालुक्यातील महिला व बालविकास प्रकल्प अंतर्गत अंगणवाडी भरती प्रक्रियेमध्ये घोळ, भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष यांचे प्रकल्प अधिकारी यांना निवेदन, कारवाई न झाल्यास करणार आंदोलन. शहापूर तालुक्यातील अंगणवाडी केंद्रामध्ये झालेल्या अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस भरतीमध्ये घोळ होऊन चुकीच्या पद्धतीने भरती केली गेली असल्याबाबतच्या तक्रारी भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष यांना प्राप्त झाल्याने दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी, पंचायत समिती शहापूर यांना निवेदन देण्यात आले असून मौजे शहापूर तालुक्यातील टेंभुर्ली कातकरवाडी येथील रिक्त जागा अंगणवाडी सेविका आणि मदतनीसची भरती शासन निर्णयानुसार न केल्याने तसेच शासन निर्णय न वाचताच अधिकारी यांनी अंतिम यादी आदेश काढल्याने टेंभुर्ली कातकरीवाडी येथील सौ अनिता हिलम यांना भरतीपासून वंचित ठेवले आहे. तसेच आंबेखोर येथील मदतनीस पदाच्या भरतीमध्ये सौ कोमल भेरे यांना कागदपत्रे सादर करूनही जातीचे तीन गुण दिल्याने तसेच जातीचा दाखला गहाळ झाल्याच्या तक्रारीनुसार त्यांनाही या भरतीपासून वंचित ठेवले आहे. तसेच तालुक्यामध्ये असे अनेक ठिकाणी झाले असून शहापूर तालुक्यातील दोन हजार तेवीस ते पंचवीस दरम्यान झालेली भरती ही तात्काळ रद्द करून एक समिती नेमून संपूर्ण कागदपत्रांची फेरचौकशी करूनच भरतीचे आदेश काढण्यात यावेत. तसेच दोषी अधिकारी आणि कर्मचारी यांच्या भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना सेवेतून तात्काळ बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. तसेच कारवाई न झाल्यास भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष तर्फे आंदोलन करण्यात येईल असे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष यांच्याकडे आपल्या दोन तक्रारी आलेल्या होत्या. एक आंबेखोर आंबेखोर मदतनीस भरतीसाठी जी भरती करण्यात आली होती आणि दुसरी आपल्या टेंभुर्ली कातकरीवाडीमध्ये. कातकरीवाडीमध्ये एक सेविका आणि एक मदतनीस म्हणून दोन जागा होत्या. त्या भरतीचं ज्या वेळेस ते मेरिट लिस्ट लावली, म्हणजे फाय जी म्हणजे जी यादी फायनल यादी जी ज्यावेळेस लावली त्यावेळेस आम्ही हरकत घेतली का बाबा तुमच्या जी आरमध्ये बोली भाषेचा उल्लेख आहे की पन्नास टक्केपेक्षा जास्त मराठी भाषा व्यतिरिक्त पन्नास टक्केपेक्षा जास्त जर मुले इतर भाषेची असतील, त्याच्यात उदाहरणं दिलेली आहेत, कोकणी, पावरा, भिल्ल वगैरे या संबंध दिलेले आहेत, तर ते याच्यावर आम्ही हरकत घेतलेली होती. परंतु एकात्मिक बालविकास डोळखांब यांच्याकडे आम्ही हरकत दिली त्यावेळेस त्यांचं उत्तर वेगळं आलं. म्हणजे त्यांनी जे तिथं अधिकारी दिलेले आहेत ते सक्षम नाही. त्याच्यामुळं आम्ही हे आमच्याकडे तक्रार आलेली आहे, त्याच्या अनुषंगाने आम्ही आता एक पत्र दिलेलं आहे महिला बालविकास प्रकल्प अधिकारी शहापूर यांना. तरी आम्हाला योग्य न्याय नाही मिळालाय. आम्ही पंधरा दिवसात पक्षाकडनं आंदोलन करणार आहे आणि होणाऱ्या परिणामात सर्वस्व जबाबदार हे बालविकासवाले असणार. बस.